65 होता, 65चे 65 उघडकीस आणले होते. खुनाचा प्रयत्न 115, 115चं 115 प्रयत्न उघडकीस आणलेला आहे. हीनस क्राईममध्ये 100% डिटेक्शन केलेलं आहे. त्याच्यानंतर जे नेक्स्ट आहे जबरी चोरी. जबरी चोरीमध्ये 146 2023मध्ये होता, ते 103 म्हणजे 43न कमी झालेलं आहे आणि जे डिटेक्शनपैकी पण 76% गुन्ह्यामध्ये डिटेक्शन करण्यात आलेलं आहे. आणि जे प्रॉपर्टी ऑफेन्समध्ये घरफोडीमधलं 33 आकड्यामध्ये कमी, 33 गुन्हे कमी झालेले आहे. ओव्हरऑल मागच्या वर्षात 366 गुन्हे दाखल केलं आणि 2023मध्ये 399 होते. चोरीमधलं 2053 2023मध्ये होते आणि यावर्षी 1741 दाखल करण्यात आलेलं आहे. जर ओव्हरऑल आकडा पाहिलं की 312ने कमी झालेला आहे आणि त्याच्या डिटेक्शन पण ऑलमोस्ट 34% डिटेक्शन करण्यात आलं. टू व्हीलर जो चोरी देखील 5%नी कमी झालेलं आहे पूर्ण 2024मध्ये आणि चारचाकी देखील म्हणजे 30 टक्क्यांनी कमी झालेलं आहे चोरी. आणि दंग्यासारख्या गुन्ह्यामध्ये 413 2023मध्ये होता, आता यावर्षी 351 दाखल झालं आणि 62 संख्येने कमी झालेलं आहे. दुखापत गुन्हे देखील म्हणजे 10 टक्क्यांनी कमी झाले. आणि जे खास करून ही सर्व गोष्टी म्हणजे आम्ही जे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन चांगल्या पद्धतीने घेतलं होतं मागच्या वर्षभरात दोन इलेक्शनमध्ये, म्हणजे ओव्हरऑल 107, 110 जुने CrPC किंवा नवीन 126 आणि 129 BNSS अनुसार 50 टक्क्यांना जास्त आम्ही बॉन्ड घेण्यात आलं आणि ओव्हरऑल तडीपारीचा कारवाई 122 लोकांवरती केलेलं आहे आणि MPDAचा 45 लोकांविरोधात MPDAचा कारवाई करण्यात आलेला आहे. ही सर्व मुलं झालेलं आहे. आणि यावर्षी जे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेतलं ते क्वालिटी प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन करण्याचे देखील आम्ही प्रयत्न केलं. जे बॉन्ड आहे ते हाय व्हॅल्यू बॉन्ड म्हणजे 50,000 आणि त्याच्यापेक्षा जास्त 874 लोकांच्या विरोधात आम्ही 50,000 आणि त्याच्यापेक्षा जास्त व्हॅल्यूज असलेलं बॉन्ड घेतलं आणि जे कोणी बॉन्ड व्हायलेट केलं त्याच्यावरती फॉलोअप घेऊन बॉन्ड कॅन्सलेशनचं देखील कारवाई करण्यात आलेलं आहे. ही सर्व आणि आर्म्स ॲक्टमधलं खास करून 325 आर्म्स ॲक्ट म्हणजे जे देशी कट्टा आहे ते 68 गुन्ह्यामधलं जवळपास 500 देशी कट्टा आम्ही जप्त करण्यात आलेला आहे. ते मागच्या कोणत्याही वर्षापेक्षा यावर्षी जास्त, सर्वात जास्त आम्ही जप्त करण्यात आलेलं आहे. ही सर्व गोष्टी मी आता पत्रकार परिषदमध्ये सर्व पत्रकार बंधूंना माहिती देण्यात आली.
सर, तुम्ही एकता चषक घेता आहात सर्व समाजाला एकत्र करून.
ही संकल्पना आहेत म्हणजे जे मुंबईमध्ये जे मोहल्ला समिती झाला आणि जिथे जिथे कम्युनली सेन्सिटिव्ह आहे तिथं सर्व धर्माचा आणि सर्व वर्गाच्या लोकांना एक टीममध्ये घ्यायचं आणि त्याच्यानंतर चषक करायचं. त्याच्यामधून मला आयडिया आलेला आहे, म्हणजे जे जे कम्युनली सेन्सिटिव्ह एरियाज आहेत त्या सेन्सिटिव्ह एरियाजमध्ये म्हणजे काही प्रत्येक समाजाचं, प्रत्येक धर्माचं दोन काय दोन चार दोन चार लोक आणि त्या टीममध्ये दोन पोलीस, संबंधित पोलीस स्टेशन दोन पोलीस असा टीम बनवायचा आणि टीम बनवून पोलीस स्टेशन स्तरावर पहिला खेळायचं, त्याच्यानंतर डिव्हिजन लेवलवर आणि शेवटी जिल्हा स्तरावर. आता पोलीस स्टेशन लेवलवरती झालेलं आहे आणि डिव्हिजन लेवलवरती मॅचेस चालू आहे आणि नंतर आम्ही येणाऱ्या एक आठवड्यामध्ये आम्ही जिल्हा स्तरावर घेणार आहे. याचा मेन उद्देश आहे म्हणजे सर्व लोकांमध्ये डायलॉग, जे डायलॉग बंद झाले काही ठिकाणी, काय काही एरियामधलं, काही मोहल्लामध्ये, ते सर्व मुलांमध्ये खास करून यंगर जनरेशनमध्ये डायलॉग वाढवावी आणि त्याने एकदा डायलॉग वाढलं की म्हणजे जे काही सेन्सिटिव्हिटी आहे, म्हणजे कम्युनल सेन्सिटिव्ह असतील, ही सेन्सिटिव्हिटी कमी होईल. एक दुसऱ्यांवरती बोलणं सुरू झालं, त्यालाही समजेल की म्हणजे एक दुसरा बोलल्यानंतर म्हणजे समोरच्या माणसं पण चांगलंच आहे आणि आपल्यासारखंच माणसं आहे. अशा गोष्टी त्यांना भावना उत्पन्न होईल, ब्रदरहुडचं फिलिंग वाढतील, या उद्देशानं आम्ही चषक आयोजित करतोय.
सर, एक विषय होता जळगाव.